आज आपण बनवणार आहोत उरलेल्या शिळ्या चपातीचा नाश्ता, जो तुमचं पोटही भरेल आणि तुमचं मनही भरेल, इतका मस्त बनवून तयार होतो. आणि घरातली लहान मुलं तर आवडीने खातातच खातात, पण मोठी माणसं देखील हा नाश्ता आवडीने खातात आणि गरम गरम हा नाश्ता खायला खूप जास्त टेस्टी लागतो. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग उशीर न करता आजची रेसिपी पाहून घेऊया. तर मी इथं कढाईमध्ये 2-3 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे, तर अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे आहेत. सोबतच मध्यम आकाराचा एक मोठा कांदा बारीकसर कट करून घालायचा आहे आणि कांदा देखील छान 2 मिनिट परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाल्यानंतर आपण इथं लसूण, हिरवी मिरची आणि अद्रकीची करून घेतलेली पेस्ट घालणार आहोत. 5-6 हिरव्या मिरच्या, 2-3 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंचीला बी थोडासा कमी अद्रकीचा तुकडा घालून मी इथं मिक्सरमध्ये हे जिन्नस फिरून घेतलेले होते आणि तीच पेस्ट मी इथं घालून घेतलेली आहे. तर 2 मिनिट आपल्याला ही मिरचीची पेस्ट परतून झाल्यानंतर आपण इथं शिजलेला बटाटा घालून घेणार आहोत. तर मध्यम आकाराची 4 बटाटे इथं शिजून घेतलेली होती. बटाट्याची साली काढलेल्या आहेत, बटाटा मॅश करून घेतलेला आहे. आता आपण या बटाट्यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद पावडर घालून छान 2 मिनिट ही भाजी परतून घेणार आहोत. सोबतच कोथिंबीर आणि थोडासा लिंबाचा रस देखील पिळून घेत आहे. लिंबाचा रस ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असेल तर घालू शकता, नाही आवडत तर नाही घातला तरी चालेल. नाहीतर तुम्ही थोडासा चाट मसाला देखील या भाजीला वापरू शकता, छान टेस्ट येते. तर ही बटाट्याची चटणी आपली तयार झाली आहे. छान 2 मिनिट इथं मी गॅसवर ही चटणी परतून घेतलेली आहे. बस 2च मिनिट आपल्याला ही चटणी परतून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता कलर किती छान आलेला आहे. तर नॉर्मली भाकरी भाजीसोबत, भाकरी चपातीसोबत बी ही भाजी तुम्ही घरात बनवू शकता, खूप टेस्टी लागते, किंवा वरण भातासोबत ही बनवू शकता. तर आता आपण आपल्या रेसिपीचा पुढचा पार्ट पाहून घेऊया. तर इथे एक मोठी वाटी मी इथं डाळीचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजेच बेसन पीठ घेतलेलं आहे. सोबतच बेसन पिठामध्ये मी थोडीशी चिमूटभर हळद पावडर घातली आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि सोबतच याच्यात मी थोडीशी कोथिंबीर घालीत आहे बारीक कट केलेली, आणि थोडीशी काहीतरी लाल तिखट घालून घेत आहे. आणि तर आपण याच्यामध्ये आता थोडं थोडं पाणी घालून छान जसं आपण वडापाव बनवण्यासाठी बॅटर तयार करून घेतो त्या पद्धतीने बॅटर तयार करून घ्यायचं आहे. पण वडापावला थोडंसं आपण जाडसर बॅटर तयार करून घेतो, तर हे जे बॅटर आहे ते थोडंसं हलकं पातळ करायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने इथं हे बेसनाचं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. एकदम जास्त पातळही नाही, एकदम जाडसरही नाही, मध्यम असं इथं मी हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे आणि छान आपल्याला इथं हे फेटून घ्यायचं आहे. तर मस्त असं आपलं हे रेसिपीसाठी बॅटर तयार झालेला आहे. तर आता आपण आपल्या रेसिपीचा पुढचा पार्टकडे वळूया. तर आपल्या रेसिपीचा पुढचा पार्ट असा आहे की आता आपल्याला घ्यायची आहे शिळी चपाती. तर एका शिळ्या चपातीची ही आपली रेसिपी बनवून तयार होणार आहे आणि एका शिळ्या चपातीची रेसिपी तुमचं पूर्ण घर पोट भरून खाईल असा नाश्ता तयार होतो. तर इथं आमच्या घरी मोठ्या मोठ्या चपात्या बनवल्या जातात. तुमच्याकडे छोट्या छोट्या असतील तर तुम्ही 2 घेतल्या तरी चालतील. तर आता आपण जी बटाट्याची भाजी सुरुवातीला बनवून घेतलेली होती ती बटाट्याची भाजी आपल्याला पूर्ण चपातीवर सेट करून घ्यायची आहे, म्हणजेच पांगून चपातीला छान लावून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता मी इथं सर्व बाजूनी चपातीला ही भाजी लावून घेतलेली आहे. तर आपण पाहू शकता मस्त छान अशी भाजी आपली चपातीवर सेट झालेली आहे. तर आता आपण चपाती मध्यभागी कट करून घेणार आहोत. चपाती डायरेक्ट मधून कट करून घ्यायची आहे आणि नंतर परत अर्ध्या चपातीचे 2 पीस करायचे आहेत. नंतर कोरभर चपातीचे परत 2 पीस करायचे आहेत आणि नंतर त्या पिसातले परत कट करून पीस करून घ्यायचे आहेत. या पद्धतीने आपल्याला चपाती त्रिकोणी आकारात कट करून घ्यायची आहे. तर पूर्ण चपाती इथं मी अशीच कट करून घेतलेली आहे. तर आता आपण जे बेसन पिठाचं बॅटर बनवून घेतलेलं होतं त्या बॅटरमध्ये आता आपण एक एक पीस घालून घेणार आहोत चपातीचा आणि छान बेसन पिठात बुडून हे पीस आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आता जोपर्यंत बाकीच्या रेसिपीची मी तयारी करत होते तोपर्यंत मी इथं ऑइल गरम करायला ठेवून दिलं होतं, म्हणजेच तेल गरम करायला ठेवून दिलेलं होतं. तेल छान गरम झालेलं आहे. तर आता एक एक पीस करून आता आपल्याला इथं हे तेलामध्ये सोडून द्यायचे आहेत. गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवर आपल्याला हे चपातीचे पीस म्हणजेच चपातीचा वडा तळून घ्यायचा आहे. तर तुम्ही ह्याला चपातीचा वडा, चपातीचा नाश्ता काय म्हणायचं आहे ते म्हणू शकता. खूप छान बनवून तयार होतो, खायला देखील खूप टेस्टी लागतो. जसा पाववडा खायला लागतो ना, बिलकुल त्याच पद्धतीने हा चपातीचा वडा खाण्यासाठी लागतो आणि मस्त टेस्टी गरमागरम हा वडा खायला खूप जास्त मजा येते. सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत, अधूनमधून पाऊस यायचं सुरूच आहे. तर आणि आपल्याकडे घरात नेहमी चपात्या शिळ्या असतातच असतात. तर एखाद दिवशी होईना अशी रेसिपी नक्कीच बनवून ट्राय करा. खूप टेस्टी बनवून खूप छान ही रेसिपी बनवून तयार होते आणि खायला देखील तितकीच टेस्टी लागते. तुम्ही पाहू शकता मस्त खरपूस लाल रंगावर आपले हे वडे तळून झालेले आहेत. बाकीचे देखील वडे आपण याच पद्धतीने तळून घेणार आहोत.
तुमच्याकडे जर बटाटे अगोदरच शिजून ठेवलेले असतील तर ही रेसिपी एकदम झटपट बनवून तयार होते आणि जेवढी झटपट बनवून तयार होते तेवढीच खाण्यासाठी टेस्टी लागते. बाकीचं वडापाव, पाव वडे, समोसे हे तर या रेसिपीच्या पुढं तुम्ही विसरूनच जाल, इतकी भारी ही रेसिपी खाण्यासाठी लागते, ही माझी गॅरंटी आहे. तर इथं माझे सर्व वडे तळून झालेले आहेत आणि आपले मस्त असे चमचमीत चटपटीत असे चपातीचे वडे खायला तयार आहेत. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा.